स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे वणीला. आज आहे ट्रॅव्हल ब्लॉग. तर आता माझी अजून आंघोळ नाही आहे, बाकी सगळे रेडी झालेले आहेत. आता मी आंघोळ करते पटकन पटकन. खूप लेट झाला आहे आम्हाला, ऑलरेडी 8:30 झालेले आहेत. तर आम्ही पटकन रेडी होतो आणि तुम्हाला परत भेटतो. Bye bye. So hello guys, आता आम्ही रेडी झालेलो आहे, वणीला जायला निघायला रेडी झालो आहे आणि आता आम्ही निघतोय. आमचे पप्पा गेलते आमच्या बेलाला सोडायला आजीकडे, आता ते येतील आणि आम्ही लगेच निघतोय. मग आम्हाला खूप टाईम झाला आहे आता, खूप म्हणजे खूप जास्ती टाईम झाला आहे. 9:30 वाजलेत आम्हाला इथून निघतानाच. आता बघू किती वाजता दर्शन होते, खूप ऊन होणार आहे दर्शन होईपर्यंत. ते आमची मम्मी पण रेडी झाले, मम्मी सगळं टिफिन वगैरे भरते. मग बघू, दाखव इकडे बघ. आमची मम्मी पण रेडी झाले, टिफिन वगैरे भरून झाला आहे आमचा. आता आम्ही निघालो की गाडीमध्येच डायरेक्ट तुम्हाला भेटतो. Bye bye. आता आम्ही निघालोय, बघू आता आम्हाला अजून शापूरला जायचे, तिथून आमच्या दादाला घ्यायचे. आम्हाला निघायला आता 9:30 झालेले आहेत. 9:30 वाजता आम्ही निघालोय आता वणीला जायला. आता वणीला जायला आम्हाला जास्तीत जास्त 3 तास लागतील ना ग? 3 तास लागणार आहेत. तर आम्हाला पोचायला असं वाटतंय 12-1च होणार आहे. इकडे आमची सगळी मंडळी बसली आहे. दात काय काढ.
अरे तिचंच चुकलंय, तिला जानेवारी पासून.
अरे पण तू डायरेक्ट बोला तर मी
पोपट झाला रे, पोपट झाला. आता समजलं.
पिक्चर मध्ये मिती, जिती आणि मितीचा नवरा आणि जितीचा नवरा, हा का? तर मितीचा नवरा वर चढला, जितीचा नवरा वर चढला, जिती वर चढली, जित्याची बायको वर चढली, मग खाली कोण राहिले?
मिती. मिती.
मिती कोणाची बायको आहे? कोणाची?
तू बाबा सांगते दोघांचे नाव.
तिने सांगितलं ना उत्तर तुला, सांग ना तू काय उत्तर होतं?
निती.
हा?
निती.
नितीन.
ह्यो तर पिक्चर मध्येच नव्हता.
बघा swati 6 seater.
हा.
6 सीटर पण असं होते.
हे बघ. मिती मिती आहे, जिती आहे, हा, आणि मितीचा नवरा आहे, जितीचा नवरा आहे, हा.
मितीचा नवरा आहे ना, जितीचा नवरा आहे.
हा.
काय झालं?
थांब जरा मला.
2,000 years later.
आणि जिती आहे, जिती कोणाची बायको? जित्याची बायको. आणि एक मित्याची बायको, हा का? जित्या चढला झाडावर, मित्या चढला झाडावर, जित्याची बायको चढली झाडावर, मग खाली कोण राहिली?
मिती.
ती कोणाची बायको आहे? जिती कोणाची बायको? जित्याची बायको. आणि मिती?
मिताची.
मी त्याची.
हा काय वणी येईल तरी आज.
नाही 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 नाही, एकदा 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 एकदा.
मी त्याची बायको.
हा चल, एकदा सांग आता. आता नाही आलं तर मग विषय सोडून दे.
एक मित्या आहे, एक जित्या आहे. हा, मित्या चढला झाडावर, जित्या चढला झाडावर, जित्याची बायको चढली झाडावर, मग खाली कोण राहिली?
नीती.
मी ती कोणाची बायको आहे?
मिती. मिती कोणाची बायको आहे?
नीती.
मी त्याची.
नीतीची.
जित्ती जित्याची बायको आहे ना, मग मिती कोणाची बायको?
नीत्याची.
कोणाची?
बोलूच शकणार नाही सरू, हुशार आहे सरू.
नीत्याची.
मी त्याची.
कोणाची?
नीत्याची.
नित्या नाही, मित्या आहे, मित्या.
नीत्याची.
मित्याची, मित्याची बायको.
ए, माझे केस सोडशील तू बाबा.
तू आहे त्याची बायको.
हम तेरा बुरा हाल करेंगे.
मी
अब तेरा बुरा बुरा हालत नहीं, इधर बैठो अपने अपनी जगह पे, समजलं?
लगेच ताटत आली.
पेड़ आहे म्हणजे
चिंचेचं झाड.
हा, चिंचेचं झाड आहे आणि तू नदीच्या त्या साईडला आहेस जर आणि तिथं बोट नाही, काहीच नाही, फक्त अशी एक आहे.
हम्म.
तर तुला सांग काय?
हे कॉपीराईट आहे.
एक आहे, कॉपीराइट एक आहे.
हा. काय म्हणजे ब्रिज आहे, ब्रिज आहे, पण ब्रिजवर गाड्या चालतात.
तू चल तशी एक आहे. हा,
तू कसं जाशील?
मी पण जाईल ना गाडीत बसून.
गाड्या क्रॉस करत.
माझ्याकडे गाडी आहे ना ऑलरेडी, ज्युपिटर.
नाही, गाडी बिडी काहीच नाही, तुला चालत जायचं.
मग चालतच आहे ना दोन पायांनी.
कसं जायचं? आणि गाड्या भरपूर आहेत, तुला तू जाऊनच देत नाही.
बाबू, जाऊ दे, प्रश्नाचं सगळे उत्तर देते स्वतः.
असू दे ना, गाडीत लटकून मी जाईन.
एखाद्या गाडीला हात करेल.
गाड्या भरपूर असू दे ना, तरी मी जाईल.
कसं जाशील?
कसं जाशील? गाडीत बसून जाईन.
आ ब्रिज पण नाहीये ना, तुला पावता पण नाही आणि बोट पण नाहीये, काहीच नाही.
अरे हे सगळं हे सगळं आपलं
कसं जाशील?
काहीच नाही,
कॉपीराईट आहे पण.
जायचं? हा,
अरे कॅन्सल करेल तो जायचं.
मी जाणारच नाही ना. मी इकडे दुसरी चिंचा घेईल.
नाही, तुला भरपूर चिंच जायचं मन आहे. काय
नाही, या साईडला पण एक झाड असेल ना, तिकडे जाईल मी शोधायला.
रॉंग. तू तुझ्या फ्रेंडला पण सांगू शकते ना आणायला.
काय काय सांगू?
आता फ्रेंड तिकडे राहतो, कोणाला माहित.
तुझा फ्रेंड इथे.
फ्रेंडला काय सांगू? पण मी एकटाच आहे ना तिथे.
त्याची दुश्मनी.
माझा फ्रेंड बोला का नाही तुला
त्याचं काम नाही ऐकत तो.
कान.
ठीक आहे, तर तुला मिसिंग वर्ड का
आठवलंच नाही तर काय सांगू.
मिसिंग वर्ड करायचे तुला.
मिसिंग शोधायचं का? मिसिंग वर करून टाकू त्याचं.
वर्ड मिसिंग करून टाक तू.
लग्न कर मिसिंग वर्डची.
चालेल.
हा, तू नीट बसू आधी. हा, सांग.
हो, तुझं ते बंद कर.
नाही.
हो दीदी, तो टम टम वाला त्यांना माहित झाला.
हो, नाही, तो नाही माहित झाला.
वापस मग तो करू.
तो कसा नाही, आता तो आम्हाला समजला.
नाही नाही, वापस वापस वापस.
हा, मग कर.
टम टम बोलायचे एकदा. ए.
टम टम हा का?
बी.
टम.
सी.
टम.
D.
टम टम बोली.
डी.
टम.
ई.
टम.
बी.
टम.
I.
आहे नाही लगेच कसं काय? मधले बोल पहिले.
परत कसं आई?
दुसरं काय?
E.
E नंतर परत बी आलता.
टम.
E.
टम.
काय?
F.
टम.
G.
टम.
H.
टम.
I.
थम.
पचका पचका पचका.
जिथे आय दुसरं आहे.
मारायचा नाही.
आईला बोललंस तरी काय नाही.
टम टम.
नाही ना, एकदाच बोल, एकदाच बोल.
बरोबर. पण हीच बोले ना, टमटम बोलायचा.
आय एकदाच टम.
बोल ना टम, बोल ना टम,
हा,
बोल ना टम.
आय बोल ना टम.
बोल ना टम. दुसरं आहे, शपथ दुसरं आहे, शपथ दुसरं आहे.
बोललो ना टम. शपथ दुसरा आहे टम.
फक्त तुला टम बोलत टम
फक्त तुला टम बोलायचे. टम.
टम
टम काय?
ट म.
टम.
फोन पाडला सुरू.
बोल ना मला दुसरं आहे ना.
अरे, माझ्या डोळ्यातून पाणी निघायला लागला.
मग दुसरं बोलतोय ना मी, कुठे नाही बोलत.
टम बोल.
राक्षस त्या साईडला होता, देवी या साईडला होती. तिला जायला जागा नव्हती म्हणून तिने तिथे पायाने लात मारली आणि तिथे तो पायाचा एवढा मोठा बोगदा पडला. त्या बोगद्यातून देवी त्या साईडला गेली. अशी आख्यायिका आहे, समजलं?
आणि
नुसतं टमटम सुचतंय.
ऐ, एक सवालाचा जवाब दे.
हम्म.
बोलो, चलो.
तुम्हारा क्या है? बंद करो कैमरा, बंद करो कैमरा.
हमारा कुछ नहीं, नहीं नहीं, बोलो. हाँ, बंद है, चलो.
हम नहीं बोलेंगे, जाओ बंद करो.
बंद है ना, बंद है, बंद है. क्या नहीं, बंद है, बंद है.
नहीं, बंद करो पहले.
क्या
नहीं है बंद,
बंद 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 है, बंद है.
माइक चालू किया था क्या?
नहीं,
Camera, camera, camera बंद करो.
camera camera कॅमेरा बंद करो ना.
ये चालू है यहाँ पे, बंद नहीं, नहीं, वो चालू है, मैं नहीं बोलूँ.
अरे नहीं, वो बंद है. तुम बोलो ना. वो सबको समझने दो ना, तुम्हारे मम्मी पापा देखेंगे ना, उनको समझ देना ना कितना आइटम बिटम सीखे हो तुम स्कूल में जाके. हाँ?
नहीं, बंद करो, हम नहीं बोलेंगे, जाओ.
नहीं नहीं, हम दिखाएंगे. नहीं, वो मत बोलो फिर.
अच्छा है फिर. नको, मेरा मेकअप मेकअप मत खराब करो.
उसका मेकअप मत खराब करो, उसकी पावडर नहीं लाई है.
अशा तुझ्या फाट्या मोडीन ना. हे बघ, जेवणा चाललं तुझे.
शिव दीदी बघ आहे काय शिकले. I I काय
बम.
बम बोलते. आयटम वगैरे ही शिकलेली आहे. हिची शाळा लवकरात लवकर बंद करा, नाही तर ही अजून अजून कोणाला
चल, तुला तुला विचारू का? चल, मी हाच प्रश्न तर तुला
हा,
विचारतो पण.
विचारतो हा का?
विचार विचार.
हा, फक्त
काय ग, बाहेर गाड्यांची गाडी लागली, लाईन लागली.
हे जत्रा आहे काय? हे जत्रा आहे काय?
नाही का, आता कसली यात्रा
अरे हो
बाबा बाबा,
आता?
बाबा, वाट लागली जा.
अरे बोल ना.
पोचलोय पण खूप traffic आहे आणि खालीच गाड्या लागल्यात.
G F I
काय माहिती यांचं काय आहे इथे.
बम.
जत्रा असेल मम्मी का त्याची.
बम नाही होणार, थांब.
कसली जत्रा पण आता?
त्या देव्यांचं सगळं चालू आहे ते.
चैत्र.
ते संपलं ना?
नाही का, वेगवेगळं आहे ना.
सगळं जाम दाखवते बघ.
विचारून बघा त्यांना.
आमचं होता सिरियस हो जरा.
सुरू जराशी सिरियस हो आता, थांब.
दोन्ही सिरियस.
वरती तर गाड्याच दिसत नाही, काय प्रॉब्लेम आहे?
वरती जात गाडी.
वर बंद आहे.
काय यात्रा?
पार्किंगला जायचं, कालपासून बंद आहे, संध्याकाळपासून.
यात्रा आहे का?
यात्रा आहे. पार्किंगला गेला तिथून बसने जायचं.
अरे बापरे.
अरे बापा.
यात्रा आहे वरती गाडी जात नाही.
आपण बरं यात्रेलाच पोचलो.
चैत्राची पण यात्रा असते.
Plan flop.
Disconnected.
बसने तर जाऊ शकत नाही, शक्यच नाही.
डिस्कनेक्टेड.
काय डिस्कनेक्टेड?
ते बंद कर आता.
चुपस तू. सगळंच आपलं फ्लॉप झालं यार. घाटन देवी तर घाटन देवीला पण नाही नेली.
आता
आता गाड्या लागल्या.
मोठा तमाशा आहे आता.
गाड्या लागल्यात बघा किती. गया.
काय इथून पाय पडतात आपल्याला एवढं काय नाही का?
कुछ नाही. पूर्ण जत्रा आहे इथे.
कुछ नहीं बचा.
काल रात्रीपासून, संध्याकाळपासून ना, संध्याकाळपासून बंद आहे. किती दिवस आहे काय माहिती.
कुछ नहीं बचा.
खूप चुकीच्या टायमाला आलो आम्ही.
बसने तर जायची रिस्क नाही घेऊ शकत.
एकदाच आलो होतो नवरात्रीमध्ये.
बाबा बाबा
आमची दिदी चमकली होती. खूप गर्दी आहे पण.
चमकली मला खिडकीतून टाकली.
हा, भयानकच आहे ना ग.
खूप गर्दी आहे. खूप गर्दी आहे. तर खालीच एवढ्या गाड्या लागल्या, त्या बस जात आहेत वरती, म्हणजे वरती तर किती गर्दी असेल अजून. आता बसचं बघ. बाबा बाबा बाबा, नको रे देवा, इथूनच पाय पडा. चाललो, नाही दर्शन घेत, खूप गर्दी आहे. 7 तारखेपर्यंत यात्रा आहे त्यांची.
हम्म.
तुम्ही पण कोणी येऊ नका, खूप गर्दी आहे.
इथे आहे जागा.
आता याच्या मामाकडे जाणार आहेत आम्ही. काय आता आमचा नाश्ता करून झालेला आहे, वनभोजन करून झालेलं आहे,
हे असंच ना
वनभोजन करून झालेलं आहे. यांची दीदी चालली
बाय बाय.
फक्त जायला पाहिजे होतं तिकडं
आणि आमचा गणा दादा
वेळगाव बिळगाव साईडला, नाही तर त्या याच्याकडे कुठं
शायनिंग शायनिंग.
ए बाबा,
त्या मठावर.
हिने चकते.
इकडे बघा, इकडे बघा.
आता मठ मत नाही.
धन्यवाद. मिरची
ठीक आहे, मिरची आहे. अरे बाबा, खरंच मिरची आहे.
सगळेजण उठून जातात.
तर काय बदाम.
बदाम बदाम खाल्लो कच्चा बदाम.
हा दाखव एक ना, एक डान्स, एक डान्स. ए थांब ग, ए, सरक.
बदाम.
एक डान्स.
बदाम.
हा.
आम्ही कच्चा.
एक बदाम बदाम चालू आहे. बाबा, मग हे काय आहे?
ते नाही, ते तिथं द्यायचे.
कोणाचं आहे?
अख्खे तुलाच घेते का?
नाही, तुझे दो मिल गए चॉकलेट.
कच्चा बदाम.
असेल.
आता आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो.
नंदू वाप्यात राहतो नंदू.
आणि आता आम्ही याच्या मामाकडे चाललोय.
त्यांचा आहे.
त्यांच्या गावाचं नाव काय?
ढेकाळा.
ढेकाळ्याला. मी आता इथे पोचलोय आणि इथे मस्त इथे शेत वगैरे आहे त्यांचा आणि तिकडे माझी मम्मी वगैरे काय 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 खुडतायत. खूप खूप छान वारा सुटलाय, सगळं सुटलंय, एकदम भारी, खूप छान वातावरण आहे. मी तुम्हाला दाखवते, थांबा ते काय करते. इकडे मम्मी आहे, इथे दादा आहे, इकडे ही हर्षद आहे आमची आणि तिथे सरू आहे आमची. तिथे ती बेड्यासारखी काही पण करत बसते. आणि हा आलाय इकडून. Focus focus focus. आणि तिकडे मम्मी आहे. मम्मी काय खूप छान वातावरण, एकदम गारगार आहे, खूप गार आहे, खूप ऊन पण आहे पण वाटत नाही.
भारी वातावरण इथलं, खूप छान वातावरण आहे. आणि मिरची दाखवली का मिरची?
बघू दे, दाखव.
खूप मिरच्या लागलेल्या आहेत.
ते बघ ना, तिथे आहे ना.
हे बघा मिरची तोडून दाखवतो तुम्हाला.
<laughs>
हे बघा. भरायची मिरची आहे.
एकदम ताजी ताजी मिरची आहे. आणि माझ्या मम्मीने तर
जास्त तिखट नसते ही आणि भरायची मिरची असते.
माझ्या मम्मीने भरपूर पिशवी भरले. खूप छान. काय ग दीदी?
पिशवी भरून आता तिने घमेला पण आणलं भरायला.
वो खतरनाक पीस आहे.
शिली.
आता मिरच्या कुठून आले? हे बघ केवढ्या मिरच्या कुठल्यात. सगळ्या आपल्याच आहेत का?
आपल्याच.
एवढ्या सगळ्या आमच्या मिरच्या आहेत. मस्त आता मिरच्या कुठल्यात. इथं आंबे पण असायचे पण आंबे नाही आहेत आता.
हो ना, इथनं आंबाच किती लागायचा.
आंबे का नाही आहेत? एक पण आंबा नाहीये, आंबेच नाही आहेत. आणि फोनची चार्जिंग पण नाहीये. फोनची चार्जिंग. अरे वा, सरू आली फोनचं चार्जर घेऊन. सरू ये पटापट. तिला हरभऱ्याच्या झाडावरती चढून आम्ही पाठवली होती चार्जर आणायला. सरूला फोनची चार्जिंग संपली होती म्हणून. आणि आता ती तिथून मला बोलते हल तिकडे, हल तिकडे, हल तिकडे. आ थांबा जरा तुम्हाला दाखवते मी. इकडून येते ती चालत चालत आणि तरी पण काय काय बडबड करतीच आहे.
आणला का चार्जर? चार्जिंग संपली आपल्या फोनची. Thank you.
Welcome. हरभऱ्याच्या झाडावर चढला तर
हरभऱ्याच्या झाडावर चढून या पोरीला मी चार्जर घ्यायला पाठवली होती आणि फायनली चार्जर आलेला आहे. आता आम्ही चाललोय आमच्या घरी. खूप खूप छान आहे इकडचं क्लायमेट आणि इकडे पण पाऊस पडेल असं वाटतंय. खूप वारा वगैरे सुटलाय. जातो घरी आपण. आहे आम्ही इकडे जरा फोटो, व्हिडिओ, रील्स काढत होतो. आता आम्ही जातोय आमच्या. आ? काय फुकट गेला?
आणि आता आपण
हा ना, येणं फुकट गेलं आमचं. जाऊ दे आता काय.
दीदी, आता मग कुठे जाणार?
दर्शन नाही भेटलं, पण आता आम्ही घरी जातो डायरेक्ट. आता वाजलेले आहेत 4:30 आणि आता आम्ही निघतोय. भेटतो गाडीमध्ये गेल्यावर.
तुम्ही या विहिरीसाठी बघा काय बनवलंय.
घड्याळ कुठे आहे का तुझा?
बॅगेत.
झालं का?
Bye bye.
मी निघालेलो इथून आणि आता आम्ही डायरेक्ट घरी जातो, कारण 5 वाजले आहेत ऑलरेडी. आता सापुताऱ्याला जाऊन परत येणं पॉसिबल नाही आणि आमच्या बेलाला पण घ्यायला जायचं आहे आम्हाला आजीकडे आमच्या.
म्हणजे छोनू घडी आहे.
आमचं सोनू घरी आहे, तर मग आम्ही लवकर लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय आता घरी. आजचं आमचं येणं असफल ठरलं, अजिबात आमचा काहीच फायदा झाला नाही येऊन. आमचं दर्शन पण नाही झालं आणि नुसती लॉंग ड्राईव्हला आलो होतो.
लॉंग ड्राईव्ह.
लॉंग ड्राईव्ह झाली एक एक लॉंग ड्राईव्ह करून चाललो आम्ही आता घरी. एक तर भरपूर महिन्यांनी निघालो होतो बाहेर, ते पण नशिबात नव्हतं आमचं. जाऊ दे आता काय करणार, येऊ परत कधीतरी भेटतो.
किती दिवस दर्शन तर झालं ना, लांबून का होईना.
असं थोडी आहे.
वरती जाऊन पण काय येत नसतं, लांबूनच दर्शन घ्यावं लागतं.
आणि आमचा गण्यादादा तिकडे बसलाय. इथे आमची सरू, आमच्या सरूला भेटलाय मोबाईल. सरू बघते मोबाईल, त्याच्यामध्ये काहीच नाही, नेट नाही, काय नाही, काय नाही, तरी पण मोबाईल बघते.
आहे, नेट आहे, काकांनी कनेक्टेड केलं.
आहे ना?
Thank you.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
नाही, कोण आहे?
आता तिला कुठलेच गेम सुचर. ए, मारामारी नको करू, चुप बस.
ए, मला का मारते?
तू कशाला मारतोस पण?
मी माझं मी इकडे बसलोय
ठीक
हो, तुझी
मी.
आहे, चला मग आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
परिस्थिती गेला. Bye bye.
Bye bye. आमचा गणा दादा चाललेला आहे घरी, त्याला आम्ही सोडला. त्याला tata, bye bye.
तू बॅग कुठे आहे?
Bye bye.
त्याची बॅग कशाला असेल?
काय नाही ना.
बाकी काय नाही.
कशाला कुठे?
See you.
उद्या येशील काय?
Bye.
तयारी निशीची सकाळी लवकर जाऊ. ठीक आहे.
The next day.
हो, हॅलो गाईज, काल आम्ही आलो घरी, रात्री खूप लेट झालं यायला. त्याच्यानंतर आम्ही येता येता पार्सल घेऊन आलो घरी. कुठे थांबायची इच्छा नव्हती, खूप थकलो होतो. कुठे फिरलो नाही, पण गाडीमध्ये बसून बसून थकलो होतो आम्ही. आणि घरी आलो, जेवलो वगैरे आणि नंतर एवढी झोप आली होती, एवढी झोप आली होती की झोपूनच गेलो. म्हणजे ब्लॉगचं लक्षातच नाही राहिलं, ब्लॉग एंड करायचं हे काय काहीच नाही लक्षात राहिलं. सो मग आता मी ब्लॉग हा नेक्स्ट डे आज मी ब्लॉग एंड करते. आणि काल आल्यापासून मम्मी पण आजारी पडले, तर मग सकाळपासून मला एंड करायला पण टाईम नाही भेटला. आता दुपार झाली आणि आता मी मम्मीला हॉस्पिटलमधून घेऊन आले घरी. आणि मग मी विचार केला की आता ब्लॉग एंड करायचं आहे, कारण काहीतरी एंड झालं पाहिजे ना ब्लॉगचा. म्हणून मग आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. तर ह्या टायमाला तर नाही आपल्याला वणी दर्शन झालं, पण नेक्स्ट टाईम नक्की आपण जाऊ परत. नक्की तेव्हा नक्की 100% दर्शन करून येऊया घरी. आणि बघू नेक्स्ट ब्लॉग परत जे येईल ते तुम्हाला आम्ही इन्फॉर्म करू. अशाच नवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, खूप जास्ती शेअर करा, सपोर्ट करा आम्हाला. असेच नवनवीन ब्लॉग आम्ही घेऊन येऊ परत तुमच्या भेटीसाठी. So stay tune, bye bye.